राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्याशी. सरांचा संकल्प आहे नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वात मोठा ताकदवान स्थानिक स्वराज्य संस्थांमधला यशस्वी राजकीय पक्ष करून दाखवण्याचा. निश्चितपणे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळीचा टाइम आता सुरू होत आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. मी राम तरटे, नमस्कार. सर, नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण सक्रिय काम करत आहात. जिल्हा परिषदेला आपण जिल्हा परिषद सदस्य होतात. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात आपलं मोठं प्रस्थ राहिले. काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आजच तुमची निवड झालेली आहे. हे एकूण राजकीय वाटचालीबद्दल काय सांगता?
मी अनेक वर्षांपासून 1985 पासून ते आजपर्यंत राजकारणामध्ये काम करत असते वेळेस सामान्य माणूस एक विकासाचा केंद्रबिंदू म्हणून मी राजकारणामध्ये काम केलं आणि आता आपल्या जिल्ह्यांचे एक कर्तबगार, एक धडाडीचं नेतृत्व माजी खासदार आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून आज आम्हाला येणाऱ्या काळांमध्ये राष्ट्रवादी पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी अजितदादांनी, प्रताप पाटलांनी, तटकरेंनी जी काही जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे त्याचा उपयोग जास्तीत जास्त संघटना कशा पद्धतीनं मजबूत करता येईल या नांदेड जिल्ह्यांमध्ये. मागचा संघटनेचा अनुभव, मी ज्या ज्या पक्षामध्ये काम केलं त्या त्या पक्षाने जी जी जबाबदारी दिली त्याचं संघटनेचं काम प्रामाणिकपणानं करून तळागाळापर्यंत पक्षांचं मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलं. आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये अनेक प्रकल्प आहेत, अनेक कामं आहेत. विशेषतः या तेलंगणा आणि कर्नाटकाच्या सीमेवर राहणारा हा देगलूर मुखेड भाग आहे.
या भागांसाठी आपल्याला जास्तीत जास्त कशा पद्धतीनं रस्त्यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागांमध्ये प्रश्न गंभीर आहे. त्या दृष्टिकोनातून आता आम्ही प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून, अजितदादा साहेबांच्या माध्यमातून ही सर्व कामं, विकासाची कामं जलद गतीनं कशा पद्धतीनं करता येईल या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, भारतीय जनता पार्टीचे आपण जिल्हा अध्यक्ष म्हणून अत्यंत यशस्वी काम केलेले आहे. म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचवण्यामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण लोकांचा सहभाग आहे त्यात तुमचाही वाटा अत्यंत महत्त्वाचा राहिलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये थोडीशी धुसफूस आहे असं वातावरण आहे का? त्याचं कारण असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा भोकरला झाला आणि अशोकराव चव्हाण साहेबांचा कार्यक्रम उमरजमध्ये कंधारमध्ये होतोय. म्हणजे एकमेकाला शिह काटशिह देण्याचा हा प्रयत्न आहे का पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठीची दोन पक्षांची वेगवेगळी आपापली नीतिमत्ता आहे? म्हणजे नेमकं काय चाललंय?
नाही, याच्यामध्ये असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. सर्व आपली युती आहे महाराष्ट्रामध्ये आणि ज्यांचं ज्यांच्या जबाबदारीनं, ज्याच्या पक्षाची, ज्याच्या नेत्यांनी त्यांचं त्यांनी काम करतात. संघटना प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना वाटते की आपली संघटन मजबूत राहावं या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील आणि बाकीच्या पक्षांनी जे जे काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये मला वाटत नाही अशी काही वेगळी भूमिका असेल असं आम्हाला वाटत नाही.
राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतं असं म्हटलं जातं. आणि मग भारतीय जनता पार्टीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या इन्कमिंग सुरू आहे. पक्षांतराचे सोहळे मोठ्या प्रमाणात होत आहेत. खास करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणारी संख्या अलीकडच्या काळात प्रचंड वाढलेली आहे. अशा परिस्थितीत आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणी मोठे नेतृत्व प्रवेश करत आहेत का? आणि मग असतील तर ते कोण आहेत आणि कधी करणार आहेत?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्र ज्यावेळेस प्रताप पाटील चिखलीकरांकडे आली, प्रताप पाटलांचं नेतृत्व असं आहे, तुम्ही मागच्या पक्षांमध्ये आम्ही असतेवेळेस तुम्ही पाहिलात, संबंध जिल्ह्याला माहिती आहे. मागच्या पक्षामध्ये काम करत असतेवेळेस पक्ष कसा होता आणि 3-3.5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या पक्षामध्ये इनकमिंग झाली आणि लोक खूप तळागाळापर्यंत, वाडी तांड्यापर्यंत पक्ष विस्तारण्याचं काम केलं. तशाच पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग आहे. त्याचं कारण असं आहे की सामान्य माणसाला वाटतं की बाबा प्रताप पाटील चिखलीकर हे ताबडतोब मदत करतात आणि कार्यकर्त्याला प्रबळ करण्याचं काम. आणि आम्ही पण आता आपल्याला कल्पना आहे, 42 वर्षापासून राजकारणामध्ये काम करत असतो, आलेल्या माणसाला जलद गतीनं कशा पद्धतीनं कामासाठी मदत करता येते ही भूमिका कार्यकर्त्यांच्या लक्षात आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग आहे. तुम्ही पाहताल पुढच्या काळांमध्ये अनेक आज 2-3 महिन्यापूर्वीची परिस्थिती पाहिलात आणि आजची परिस्थिती, प्रचंड गर्दी झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांमध्ये. त्याचं कारण लोकांना एक दिलासा देणारा पक्ष आहे आणि या पक्षांचे नेते प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका घेतात, म्हणून आज फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करत आहेत.
माजी मंत्री तथा नांदेडचे जुने नेतृत्व भास्करराव पाटील खतगावकरांचा राष्ट्रवादीत प्रवेश आहे अशा वारंवार बातम्या येत आहेत, चर्चा होत आहे. म्हणजे नेमकं काय आहे की दादांचा खरंच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे? मग आहे तर त्यांचा मुहूर्त कधी आहे, काय आहे का?
दादा म्हणजे एक प्रबळ नेतृत्व आहे. त्या नेत्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नायगाव, बिलोली, मुखेड, देगलूरमध्ये असंख्य कार्यकर्ते आहेत आणि दादांचं राजकारण तुम्ही पाहिलं, खूप वेगवेगळ्या पदाच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे आणि मला वाटते की दादांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चित आहे असं म्हटलं तर वावगं ठरू शकत नाही.
सर, आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. एकीकडे भारतीय जनता पार्टी आम्ही स्वबळावर लढू किंवा कार्यकर्त्यांची इच्छा आहे म्हणून स्वबळावर लढू, दुसरीकडे महायुतीतला घटक पक्ष जो आहे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, हेमंत पाटलांचं नुकतंच एक विधान आले की आम्ही पण स्वबळावर नारा देऊ, आणि माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रतापराव पाटील चिखलीकरांचे विधान आले की मग आमचीही तयारी आहे. खरंच स्वबळाची तयारी आहे का महायुतीसाठीच प्रयत्न होणार आहेत? आता आपण प्रदेश उपाध्यक्ष आहात, म्हणजे आपल्यावरती मोठी जबाबदारी आहे, मग स्वबळावर लढण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस करते आहे का?
यामध्ये युती तर आहेच आणि दोन्ही तिन्ही पक्षांचे नेते वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा करतील आणि ते धोरणात्मक निर्णय आहे. परंतु मला एक सांगायचं आहे, जी काही भूमिका राहील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणानं जास्तीची संख्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडून आणण्याची भूमिका आमची सर्वांची राहील आणि तुम्हाला दिसेल पंचायत समिती जिल्हा परिषदेला फार मोठ्या प्रमाणामध्ये आमची सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची मेंबर निवडून आलेले आपल्याला दिसतील.
आगामी काळामध्ये माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये देगलूर बिलोलीच्या एकंदरीत नव्या विकासासाठी, मुखेड देगलूर बिलोली हा जो काही तेलंगणा कर्नाटका सीमावर्ती भाग आहे, इकडे मोठे प्रोजेक्ट नाहीत, रोजगाराच्याही संधी मोठ्या प्रमाणात आहेत, जे काही आपले शाळा महाविद्यालय त्यामधनं विद्यार्थ्यांना शिकायला मिळते किंवा तिथून काहीतरी होतं, पण रोजगारासाठी असा काही संकल्प आहे का आपला की या भागात एक रोजगार स्वतंत्र उभा व्हावा या अनुषंगाने काही प्रयत्न होणार आहेत का?
तुम्ही खूप नांदेड जिल्ह्यांच्या एक हितांचा प्रश्न, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. आमच्या मनामध्ये सारखं असे विचार येतात की कामगारांना, तरुण विद्यार्थ्यांना, तरुणांना काम लागण्याच्या दृष्टिकोनातून या दोन्ही चारी तालुक्यामध्ये एखादा प्रकल्प उभा करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आगामी काळांमध्ये असे प्रकल्प यावेत जेणेकरून लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि हाताला काम मिळाल्यानंतर त्याच्यातून जे काही आपल्याला मिळकत होते, उत्पन्न होते आणि त्याच्यामुळं माणूस हा सक्षम होऊ शकतो. जोपर्यंत आर्थिक परिस्थिती चांगली माणसांची होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभा टाकत नाही. त्याला गरज आहे उद्योगधंदे त्या त्या भागांमध्ये, MIDC, वेगवेगळे प्रकल्प आपण जोपर्यंत आणणार नाही तोपर्यंत ही परिस्थिती सुधारू शकत नाही आणि निश्चितपणानं यासाठी आमचा सर्वांचा पुढाकार राहणार आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या एकूण राजकारणामध्ये महिला नेतृत्वाची तसं पाहिलं तर वानवाच आहे. बोटावर मोजता इतकी महिला राजकारणामध्ये स्थिर झाल्या, त्यांना संधी मिळाली. आता तर जिल्ह्यामध्ये एकही आमदार महिला, म्हणजे एक भोकरच्या वगळता अन्य कोणी आमदार नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महिला विंग अधिक सक्षम करण्यासाठी, महिलांना अधिक संधी देण्यासाठी, त्यांचे नेतृत्व उभं करण्यासाठी काही वेगळा प्लॅन होणार आहे किंवा त्यासाठी काही योगदान वेगळं होणार आहे का?
निश्चितपणानं महिला ही पुढे आले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिलांचा सन्मान, महिलांना वेगवेगळी पदं हे आणि या प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज तुम्ही पाहिलात अनेक महिलांना संधी दिली. कालच्या तुम्ही निवडीमध्ये जर पाहिलात तर या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा चव्हाण यांना, वैशाली चव्हाणांना संधी दिली आणि त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये एक महिलांची चळवळ त्यांच्या माध्यमातून उभी टाकेल.
वैशाली. राष्ट्रवादीपेक्षा आता एक वेगळा प्रश्न आहे. मसाजोग आणि बीडचं प्रकरण सध्या देशभर गाजत आहे, महाराष्ट्रभर गाजत आहे आणि आज काँग्रेस पक्षानं 8 आणि 9 तारीख अशी बीड ते मसाजोग अशी सद्भावना रॅली काढलेली आहे. आणि सपकाळांचं म्हणणं आहे की देशमुख जे होते, संतोष देशमुख यांना तुम्ही शहीद हा दर्जा द्या. आणि मग ही सद्भावना रॅली काढण्याला उशीर झाला का? सद्भावना रॅली ही राजकीय स्टंट आहे, नेमकं काय आहे तुमचं काय मत?
नाही नाही, याच्याबद्दल काही म्हणता येणार नाही. कारण काय, संतोष देशमुखांच्या हत्येचं जे काही झालेलं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकार त्या संदर्भामध्ये खूप काही निर्णय घेऊन चौकशी करून योग्य न्याय देण्याची भूमिका सरकारची आहे. त्याच्यामुळं आता हे प्रत्येक वेगवेगळी भावना असते, वेगवेगळे विचार असतात, त्याच्यामुळं हे चालत असतं.
शेवटचा प्रश्न घेतो. नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी आपण देत आहेत, तर एकूण जनतेला येत्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि साधारणतः नांदेड जिल्ह्यातल्या नागरिकांना आपलं काय आव्हान असणार आहे?
नाही, तुम्ही पाहता नांदेड जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना चांगली भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांमध्ये तुम्ही पाहता सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका आमच्या नेत्यांची आणि आमची राहील. त्याच्यामुळं तुम्ही पाहताल आगामी पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या तळागाळातला जो कार्यकर्ता काम करतोय, संघटना मजबूत करतोय, त्याला न्याय देण्याची भूमिका या पक्षाची राहील आणि आमच्या नेत्याची राहील.
आपण चर्चा करत होतो राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्याशी. सरांचा संकल्प आहे नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वात मोठा ताकदवान स्थानिक स्वराज्य संस्थांमधला यशस्वी राजकीय पक्ष करून दाखवण्याचा. निश्चितपणे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळीचा टाइम आता सुरू होत आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. मी राम तरटे, नमस्कार.